कडेगाव उपविभागीय कार्यालय जिल्हाधिकाऱ्यांनी साधला नागरिकांशी संवाद. लोकाभिमुख धोरण जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी सर्वांनी एक कुटुंब म्हणून काम करावे, जिल्हाधिकारी अशोक काकडे. कडेगाव उपविभागीय कार्यालय जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी भेट देऊन नागरिकांशी संवाद साधला. त्यावेळी त्यांनी कडेगाव महसूल विभागाच्या कामकाजाबाबत समाधान व्यक्त केले. यावेळी कडेगावचे उपविभागीय अधिकारी रणजित भोसले, तहसीलदार अजित शेलार, नायब तहसीलदार महेश अनारसे, नायब तहसीलदार वैष्णवी पुजारी आदींसह महसूल विभागाचे अधिकारी प्रमुख उपस्थित होते. जिल्हाधिकारी काकडे यांनी कार्यालयात कामानिमित्त आलेल्या नागरिकांशी संवाद साधत त्यांच्या कामाचा निपटारा करण्याच्या सूचना दिल्या. विविध संघटनेची निवेदनं स्वीकारली. जिल्हाधिकारी अशोक काकडे म्हणाले की महसूल खाते प्रशासनाचा चेहरा म्हणून ओळखले जाते. लोकाभिमुख प्रशासनासाठी महसूल यंत्रणेतील उपविभागीय अधिकारी, तहसीलदार यांनी आठवड्यातील किमान दोन दिवस आपल्या कार्यक्षेत्रात ग्रामीण भागापर्यंत दौरे करावे आणि नागरिकांच्या प्रलंबित प्रकरणांचा आढावा घ्यावा आणि ती प्राधान्यानं निर्गत करावीत. शासकीय कार्यालयाच्या कार्यपद्धतीची व नियमांची नागरिकांना माहिती नसते, त्यामुळे त्यांची विविध प्रकरणे शासकीय कार्यालयात प्रलंबित राहतात. शासनाच्या शंभर दिवसांच्या महत्त्वाकांक्षी कृती कार्यक्रमाच्या माध्यमातून कालबद्ध मोहिमेद्वारे अशी प्रलंबित प्रकरणं निकाली काढावी, त्यामुळे जनतेमध्ये सकारात्मक संदेश जाईल आणि थकीत महसुलाची वसुली होईल. महसूल यंत्रणेच्या माध्यमातून शासन जनतेपर्यंत पोहोचते. शासनाचे लोकाभिमुख धोरण जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी सर्वांनी एक कुटुंबाच्या भूमिकेतून समन्वय ठेवून काम करण्याचं आवाहन त्यांनी केलेलं आहे. यावेळी उपविभागीय अधिकारी रणजित भोसले, तहसीलदार अजित शेलार यांनी कार्यक्षेत्रात राबवण्यात आलेल्या महसूल विभागाच्या विविध योजनांच्या कार्यपूर्तीची आणि साध्य केलेल्या उद्दिष्टांची माहिती यावेळी दिली. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network.